सध्या ट्रेंडिंगमध्ये असलेली ही गोल्डन कलरची साडी जर तुम्ही घेणार असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. ही साडी माझ्याकडं फॉलसाठी आली होती आणि ब्लाउजही स्टिच करायला आला होता. तर या साडीची ही लेस बघा, ही लेस जी आहे ती स्टिच केलेली नाही, ही लेस ग्लूने चिपकवलेली आहे. लेस आहे, ही लेस लगेच निघून येते, म्हणजे ती चिपकवलेली आहे, स्टिच नाही केलेली ती, त्यामुळे ती निघून येणार आहे. तुम्ही एका धुण्यामध्ये ही साडीची लेस निघून जाणार आहे. तर तुम्हाला साडी घ्यायची असेल तर बघून घ्या, ऑफलाईन घ्या, ऑनलाईन तर घेऊच नका. तुम्हाला तर माहितीच आहे की ऑनलाईन वस्तू घेतली ती रिस्क असते, आपले पैसे पण जातात आणि वस्तूसुद्धा जाते, तर त्यामुळे ऑफलाईन घ्यायची आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे लेस बघून घ्यायची आहे. तुम्हाला जर साडी घ्यायचीच असेल तर तुम्ही लेस बघून घ्यायची, जी लेस स्टिच केलेली आहे आपण तिला सहज आपल्या मशीनवरती शिवू शकतो अशा पद्धतीची लेस घ्यायची आहे, आपण तिच्यावरती शिलाई मारू शकतो. आता ही मी घेतलेली आहे ती मी ही लेस बघून घेतली, कारण मला छोटीशी अशी नाजूक लेस पाहिजे होती. ती लेस खूप हेवी आहे, परंतु ती ग्लूने चिपकवलेली आहे, त्यामुळे लेस बघून घ्यायची. साडी घ्या, नाही म्हणत नाही, साडी घ्या, कारण ही साडी प्रत्येकालाच आवडलेली आहे. एकदम छान साडी आहे ही, कापडही छान आहे तिचं आणि अंगावरती उठून दिसते, परंतु तुम्ही लेस बघून घ्यायची. तुमचे पैसे वाया जाऊ नये यासाठी तिची खरी हकीकत काय ती दाखवलेली आहे मी इथे. तर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, यामुळे कित्येक ताईंचे पैसे वाचतील आणि ती साडी बघून घेईल. ठीक आहे, धन्यवाद.